हाय, हॅलो, नमस्ते. मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता ह्या पॅटर्नचा तुम्हाला बऱ्याच वेळेला व्हिडिओ हवा होता, बऱ्याच कमेंट पण होत्या ताईंच्या की आता कशा पद्धतीने हा व्हिडिओ बनवलेला आहे, याची बाहीची डिटेल माहिती आम्हाला पण सांगा. आता ही जी बाहीची कटिंग आहे ती तुम्ही पाहू शकता. बाही जेवढीही आहे आपल्याला त्याच्या दुप्पट बाहीचा रुंदीचा कपडा ठेवायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला रुंदी तेवढी हवी आणि उंची जी आहे तर आपल्याला वरचा जेवढाही पफ आहे हवा आहे त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच एक्स्ट्राचा ठेवायचा आहे. आता पहिलं बाहीचं आपण माप जे आहे, जितकंही दुप्पट कपडा आहे पहिल्या बाहीचा जितकं पॅटर्न आपण कट करून घेतलेला आहे तिथपर्यंत आपल्याला एक कट देऊन घ्यायचा आहे. त्या कटपासून आपल्याला 1.5 इंच इतकं आपल्याला अंतर ठेवून जितकंही अंतर आहे दोन्ही साईडला आणि सेंटरला कट दिलेला आहे तिथपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने इथं प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. प्लेट्स टाकल्यामुळं काय होतं ना, आपली जितकंही उंची आहे व्यवस्थित समजून पण येते आणि प्लेट्स टाकत असताना जर आपल्याला सहज नाही टाकता आल्या तर इथं अशा पद्धतीने पहिली टाकायची, तिथे टाचण लावायची, खाली आणि वरती दोन्ही ठिकाणी आपण टाचण लावून घेऊ शकतो. पण आता माझ्याकडचा हा जो पीस आहे थोडासा थिक आहे, जाड असल्यामुळं मला इथे टाचण लावायची अजिबात गरज पडली नाही. अगदी सहज इझिली इथं माझ्या प्लेट्स इथं बनवून तयार झालेले आहेत. हा पॅटर्न खूप छान आहे आणि याला एवढी डिमांड आहे की भरपूर त्यांना हाच ब्लाऊज आवडतोय आणि याच पद्धतीचा तो स्टिच करतात सुद्धा. आता समोरच्या ज्या प्लेट्स आहेत एकदम त्याच्या विरुद्ध बाजूला आपल्याला घ्यायच्या आहेत, जेणेकरून काय होतं इथे छान असा पफ क्रिएट होतो आणि 1.5 इंचाचं अंतर असल्यामुळं प्लेटमध्ये आपल्या अंतर पण राहतं आणि दिसायला सुद्धा आकर्षक दिसते. तर इथं व्यवस्थित अशा प्लेट्सच्या घड्या करून घ्यायच्या आहेत. 4 इथं घड्या होतात. जर तुमच्याकडे कपडा एक्स्ट्रा असेल, शिल्लक असेल तर कपड्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्या आणखी जास्त येतात आणि दिसायला आणखी आकर्षक दिसतात. फक्त इथं फोल्ड करत असताना या पद्धतीने कुठेही एकावर एक येऊ द्यायची नाही. त्यातलं अंतर जे आहे ते एकदम तुमच्या लक्षात यायला हवं आणि त्याच पद्धतीने आपल्याला इथे प्लेट्स काढून घ्यायच्या आहेत. आता वरच्या ज्या प्लेट्स आहेत थोडंसं पाव इंच इतकं अंतर आपल्याला सोडून पसरवायच्या आहेत. पसरवल्यामुळे काय होतं नाही तर छान असा आकार तयार होतो आणि या प्लेट्स ज्या आहेत पफ तयार होण्यासाठी मदत होते. आता वरती एक आपण एक कच्ची शिलाई देऊन घेऊया, जेणेकरून काय होईल इथं फिक्स होऊन जाईल आणि नंतर आपल्याला बाही कशा पद्धतीने अटॅच करायची आहे, खाली आपल्याला जे काही बॉर्डर आहे काठाची तिथे लावून आपल्याला खाली तयार करायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही बाही कट केली आणि स्टिच केली ना, कमी वेळेमध्ये तुमची ही बाही तयार होणार आहे. पाहू शकता किती सुंदर असा इथे पफ जो आहे ते क्रिएट झालेला आहे. आता जशी खालची बॉर्डर इथे जोडून दाखवलेली नाहीये, पण इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बॉर्डर जोडून घ्यायची आणि त्यानंतर आपली जी काही बेसिक बाही आहे त्यावरती इथं सेट करून घ्यायची. त्यानंतर आपण अस्तर कुठल्याही मापानं इथं कट करून घेतलेला नाहीये, कारण काय होतं ना मग कमी जास्त कपडा झाला ना तर या पद्धतीने आपल्याला अस्तर जोडायला सोपं पडतं. जर डायरेक्ट आपण कट करून घेतलं ना, मग आपला जो काही कपडा आहे ते व्यवस्थित म्हणजे तिथे अटॅच होत नाही. त्याच्यासाठी आपण अस्तरचा जो जितकाही कपडा आपण एक्स्ट्राचा ठेवलेला होता त्याच्यावरती कुठलंही बाहीचं आपण मार्किंग वगैरे केलेलं नव्हतं. जशाच तसा जितकाही शिल्लक उरलेला कपडा आहे इथे त्याच्या बॉर्डरनुसार आपल्याला इथे आधी स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट जो आहे तो कट करायचा आहे. आता जितकीही आपली बेसिक बाही आहे त्याला इथे फोल्ड करायचा आहे आणि नंतर जितकीही बाही आहे त्याच्या साईडनं आपल्याला एक कच्ची शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं ना, बाही अटॅच करत असताना आपली बाही कुठेही बिघडत नाही, कुठेही बाहीचं गोंधळ होत नाही आणि समोरचा किंवा बॅकचा पार्ट जो आहे तो मागं पुढं होत नाही. एकदम एक सारखे आपल्या इथं बाही कटिंग होते. आता इथं फिश कटचा आकार मी इथे दिलेला नाहीये, कारण दोन्ही बाही आपण एकच वेळेला कट करून घेणार आहोत. ज्यावेळेस आपल्याला बाही स्टिच करायची असते, अटॅच करायची असते, त्यावेळेला आपल्याला तिथे अटॅच करत असताना राहिलेला भाग जो आहे तो कट करून घेता येतो. त्याच्यासाठी तिथे गोंधळ होत नाही. ही टीप मात्र लक्षात ठेवायची आहे, जेणेकरून काय होतं ना, शिवायला आपला भरपूर वेळ जातो आणि मग तिथे गोंधळ होतो जोडत असताना. त्याच्यासाठी इथं मी या पद्धतीने केलेला आहे. आता राहिलेला जो पेपर आहे आपल्याला हा कट करून काढायचा आहे. आता पेपर राहिलेला जो आहे ते पाण्यामध्ये धुतल्यानंतरही निघतो, नाहीच निघाला तर आपण अशा पद्धतीने सुद्धा व्यवस्थित असं काढून घेऊ शकतो. आता राहिलेला जितकंही आपलं मेन फॅब्रिक आहे तो कट करून घ्यायचा आहे, अस्तर सुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता दोन्ही बाही आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. राहिलेली ही बाही कटिंग सुद्धा आता व्यवस्थित मी इथं करून घेणार आहे. त्यानंतर अटॅच कशी करायची आहे, अटॅच करत असताना बऱ्याच वेळेला काय केलेलं आहे, इथं मी सेंटरमध्ये इथे कट देऊन घेतलेला आहे. भरपूर व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, जर तुम्ही नसतील पाहिले तर तिथे नक्की जाऊन पाहू शकता. एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपले जे काही बेसिक स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा शिवण क्लासेसमध्ये मी सांगितलेले आहे. बेसिक टू ॲडव्हान्समध्ये माहिती सांगितलेली आहे. वन टक्स, फोर टक्स आणि भरपूर अशा व्हरायटी त्याच्यामध्ये मी दाखवलेल्या आहेत. कधीही बाही जोडत असताना आपण सेंटरपासून जोडायची, शोल्डरपासून. याने काय होतं ना, दोन्ही साईडच्या ज्या बाही आहेत व्यवस्थित जोडल्या जातात आणि कुठेही कपडा मागे पण कमी पडत नाही आणि पुढे पण कमी पडत नाही. ही टीप मात्र लक्षात ठेवायची आहे. खूप छान आणि परफेक्ट आपली इथं बाही अटॅच होते आणि डिझायनर्स बाही जी असते ती तर या पद्धतीनं जोडायला पाहिजे, कारण काय होतं ना, त्याचा जो काही लुक आहे तो चेंज होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला सेंटरमधूनच बाही अटॅच करायची असते. शोल्डरपासून जर अटॅच केलेली बाही आहे ना, ती एकदम दिसायलाही सुंदर दिसते, कुठेही गोल फिरली जात नाही आणि जी काही बाही आहे आपली ती व्यवस्थित असं सेंटर टू सेंटर पण राहतं आणि फिटिंगला सुद्धा छान बसते. तर नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा ही बाही अटॅच करून घेऊ शकता. आता ही इथं बाही माझी अटॅच झालेली आहे, दुसरी सुद्धा याच पद्धतीने मी अटॅच करून घेणार आहे. आता इथे मला हे लटकन जे काही गुंड्या आहेत किंवा शो पीस आहेत हे इथं मला लावून घ्यायचे आहेत. आता इथे एक चांगलं दिसेल की जास्त प्रमाणात चांगलं दिसेल. आता इथे जसं मला ऍडजस्ट होईल, जसं ही छान वाटेल, मी त्या पद्धतीने इथे लावणार आहे. शक्यतो मला इथे एकच लावायची आहे, पण इथे ठेवून तुम्हाला मी दाखवते ही कशी दिसणार आहे. आपल्या आवडीनुसार इथं जर आता ही बॉर्डर छोटी असती तर मी इथे तीन लावल्या असत्या, पण बॉर्डर जास्त हेवी असल्यामुळे मला इथे एकच बटन लावायला छान दिसत आहे. फायनल ब्लाऊजचा लुक हा असणार आहे. गोटचा पण व्हिडिओ मी याच्या अगोदरच अपलोड केलेला आहे. यातील माहिती तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत.